नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज मूडच असा आहे ना की आम्ही एका सुंदर ठिकाणी चाललेलो आहोत, म्हणजेच कुंभारवाड्यामध्ये बाप्पाची मूर्ती आणायला. तिथं आम्ही जेव्हा गेलो ना तर तिथं खूप अशा खूप म्हणजे खूप मूर्त्या होत्या. तिथं गेलं की असं वाटलं ना की आम्ही धर्तीवरती स्वर्ग बघतोय की काय, ह्यात हरवून गेलो होतो आम्ही. खूप साऱ्या मूर्त्या बघत होतो. सगळ्या मूर्त्या ना अशा सुबक, बोलक्या आणि जिवंत असल्यासारख्या होत्या की कुठली घेऊ आणि कुठली नको असं आम्हाला झालं होतं. त्या बाप्पांच्या सुंदर मूर्तीचं काय ते नक्षीदार काम, तसेच कौशल्यपूर्वक कोरलेली आभूषणं बघून हेवा वाटायचा. काय कलाकृती आहे, केवढे कष्ट असतील. तिथे काही मूर्ती पाठीमागचे कलाकार मूर्ती घडवत होते. खूप सुंदररित्या मूर्ती घडवत होते आणि आणि खूप नाजूक काम चालू होते त्यांचं, खूप सुंदर काम चालू होतं. जराही इकडे तिकडे लक्ष न देता ते एकाग्र होऊन ती मूर्ती घडवत होते. कसं आहे ना, जे खरे मूर्ती पाठीमागचे कलाकार आहेत ते रात्रंदिवस एक करतात, मूर्तीमध्ये जीव ओततात आणि ती मूर्ती जिवंत करतात. अशाही मूर्तिकारांकडून मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच त्यांच्या मेहनतीचंही चीज होईल आणि आपला गणेशोत्सवही खऱ्या अर्थाने साजरा होईल, नाही का मंडळी? मूर्तीला घडवणं, रंग देणं, डिटेल्स ॲड करणं एवढ्यावर या कलाकारांचं काम थांबत नाही. तर आता येते वेळ बाप्पांच्या अलंकाराची. त्यावेळी मात्र ते खूप बारकाईने ते अलंकार बाप्पाच्या अंगावरती सजवतात. पण मला हे दाखवता नाही आलं, कारण लहान मुलं असलं की गोष्टी खूप अवघड असतात दाखवायला. तर या काकू बारीक बारीक खडे घेऊन ते चिकटून मग ते व्यवस्थित कापून ते बाप्पांच्या मूर्तीवर चिकटवत होत्या. अलंकारच नव्हे तर बाप्पांच्या त्या वस्त्रांवरतीही त्या सजवत होत्या खड्यांनी. तर कोणाचं फेटा सजवणं चालू होतं बाप्पांसाठी. सगळीकडे ते बाप्पांचं दिसणारं लोभस रूप, सगळं वातावरणात सुगंधी अगरबत्त्यांचा दरवळणारा सुगंध, लोकांना बाप्पाला घरी न्यायची लागलेली लगबग, बुक झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला लागलेल्या लेबल, हे सर्व काही बाप्पा येणार आहेत याची चाहूल देऊन जात होतं. यातून येणारा रिमझिम पाऊस भिजवून जात होता. मधूनच थांबायचा, परत दुसऱ्या क्षणाला हजेरी लावायचा. सगळे क्षण असे शब्दात व्यक्त करता येत नव्हते, पण बाप्पांच्या मूर्तीकडे बघताना निशब्द झाले होते. खूप सारे प्रश्न होते, पण सगळीकडे वातावरण कसं बाप्पामय झालं. सगळ्याच मूर्त्या खूप सुंदर होत्या, पण आम्हाला अशा बाप्पांची मूर्ती हवी होती की जी दोन्ही पाय जुळवून शांत बसलेली आहे.
जिच्या हातात शस्त्र हवे तिचे डोळे शांत आणि बोलके असावेत, कान सुपासारखे असावेत. म्हणजेच थोडक्यात काय, जुन्या परंपरेनुसार चालत आलेले, म्हणजेच घरातल्यांनी जो वारसा चालवलेला आहे तो पुढे कायम ठेवण्यासारख्या मूर्तीचा शोध सुरू होता आमचा. खूप वेळ शोधाशोधीनंतर म्हणजेच आम्हाला मूर्ती शोधायला तब्बल एक ते दीड तास गेले असतील. त्याच्यामध्ये ज्या मंडळाच्या मूर्त्या होत्या त्या खूपच सुंदर होत्या. त्यांच्यात बाप्पांचं वस्त्र होतं ते गुलाबांच्या फुलांनी सजवलं होतं. त्या बाप्पाच्या मूर्तीकडे माझं मन अडकलं होतं. माझं मी त्या दादांना विचारलं की यातून अशी दीड फुटांची मूर्ती मिळेल का? त्यावेळेला त्या दादांनी स्मित हास्य करत म्हटले नाही. मग आमची परत एकदा शोधमोहीम. कुंभारवाड्यात गौराईचे मुखवटे, संपूर्ण गौराई, गौराई संबंधित सर्व वस्तू हे सर्व एकाच ठिकाणी मिळत होतं. गौराईचे अगदी बाळही मिळत होते. हळूहळू पाऊस सुरू झाला होता आणि आम्ही आमच्या बाप्पाकडं पाहत जड अंतकरणानं पाय उचलत घराच्या दिशेने जाण्यास वाटचाल सुरू केली. तो क्षण फार हळवा होता. आम्ही आता जातोय खरं परत येण्यासाठी जल्लोषात. तर या गणेशोत्सवात बाप्पा तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो अशी बाप्पाकडे प्रार्थना करते. तर मला आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहेत त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.